नमस्कार मित्रांनो, चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. पहिल्यांदाच चॅनलला भेट देत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा. प्लास्टिकच्या रिकाम्या डब्यांपासून आज आपण आकर्षक असे प्लांटर किंवा टेबलवर जर तुम्ही ठेवणार असाल हे तर ह्यांना आपण स्टेशनरी ऑर्गनायझर म्हणून सुद्धा वापरू शकतो, ते बनवणार आहोत. यासाठी साधारणतः आपल्याला डब्यांचा आकार असा हवा आहे. श्रीखंडाचे रिकामे डबे किंवा आजकाल गुळाचे पण असे पॅक येतात, तरी प्लास्टिकच्या डब्यांचा आकार असा असतो, तर तुम्ही ते वापरू शकता. इथे मी स्टिकर काढलं नाही आहे की कारण ते काढताना ना डबे खराब होत होते, पण जर तुम्हाला स्टिकर काढणं जमत असेल, शक्य असेल तर ते तुम्ही काढू शकता. हे दोन डबे आपल्याला एकमेकांवर अशा पद्धतीने रचना करून घ्यायची आहे आणि वरच्या आणि खालच्या डब्यांना आपल्याला छिद्र पाडून घ्यायचे आहेत, जेणेकरून तार ओवताना आपल्याला ते सोपं जावं. म्हणून मग तुम्ही एकतर कर्कटकनी वरच्या डब्याला छिद्र केल्यानंतर पेनाच्या साहाय्याने खालच्या डब्यावर तशा खुणा करून घ्या आणि मग खालच्या डब्याला सुद्धा छिद्र पाडा, जेणेकरून आपल्याला सलग दोन्ही डब्यांना मॅच होणारी अशी छिद्र मिळतील. डब्यांचा आकार मोठा असल्यामुळे मी प्लांटर म्हणून वापरणार आहे, परंतु ह्याच आकारातले छोटे डबे जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही त्यांना छान स्टेशनरी ऑर्गनायझर किंवा सहज शो म्हणून सुद्धा वापरू शकता. ॲक्रेलिक रंगांचाच वापर मी इथे करते आणि यामध्ये पाणी मिक्स करत नाहीये. खालचा जो डब्बा आहे तो इथे बघा छोटासा भाग आहे, तो फक्त सेमी सर्कलचा मी रिकामा ठेवला आहे, बाकी सगळा भाग आहे तो मी लाल रंगाने रंगवून घेते आहे. पहिला रंग जो दिला आहे म्हणजे पहिला कोट कंप्लीट झाल्यावर खालची अक्षरं दिसतात आहे. तर मग आपण काय करायचं की पहिला कोट सुकल्यानंतर पुन्हा एक दुसरा कोट द्यायचा. साधारणतः दोन कोट दिल्यानंतर आतली जी प्रिंटिंग आहे ती दिसत नाही, पण दिसत असेल तर तुम्ही पुन्हा एकदा तिसरा कोट देऊ शकता. आता खालचा डब्बा आपला तयार झालेला आहे लाल रंगाचा, त्याला आपण सुकत ठेवलेला आहे. वरच्या डब्याला आपण चेहरा बनवणार आहोत. मग स्किन कलर तयार करण्यासाठी पिवळा आणि ऑरेंज मी इथे मिक्स केलेला आहे. यात तुम्ही जर पांढरा रंग मिक्स केला तर एकदम परफेक्ट स्किन कलर मिळतो, पण मला थोडंसं चटकदार चेहरे हवे होते म्हणून मी पांढरा रंग इथे टाकलेला नाही आहे. हा वरचा डब्बा चेहरा म्हणून वापरणार आहे. तर बघा स्किन कलर देऊन घेतलाय. इथे बघा जो सेमी सर्कल रिकामा ठेवला होता तिथेही दिलाय, कारण आपण जी मुलगी तयार करणार आहोत तिच्या फ्रॉकचा तो गळा आहे म्हणून तिथे बघा छोटंसं स्किन कलरचं सेमी सर्कल खालच्या डब्यावर आपण रंगवलेलं आहे. जो स्किन कलरचा चेहऱ्याचा डब्बा आहे त्याची वरची कडी आपल्याला लाल रंगाने रंगवायची आहे, म्हणजे मुलीचा जो हेअर बेल्ट असतो तशा टाईप आपल्याला त्याला ते दाखवायचं आहे म्हणून. आता बघा इथे माझ्याकडे झाकणं होतीच लाल रंगाची आणि म्हणून मी मुलीचा फ्रॉक लाल रंगाचा घेतलेला आहे, जेणेकरून मला त्या झाकणांना पुन्हा ॲक्रेलिक रंग द्यावा लागू नये. तुमच्याकडे जर झाकणं पांढऱ्या रंगाची असतील तर तुम्ही ॲक्रेलिक रंग देऊन घ्या, किंवा झाकणं पांढऱ्याच रंगाची ठेवली तरीसुद्धा चालतील, किंवा इतर कुठल्याही रंगाची झाकणं असतील आणि ती तुम्ही रंग ॲक्रेलिक रंगाने नाही रंगवली तरी देखील चालणार आहे. दोरी म्हणून मग इथे मी कागदी पिशव्यांचा जो नाडा असतो तो वापरते आहे मित्रांनो. झाकणांना सुद्धा छिद्र करण्यासाठी खिळा थोडा गरम करून घ्यायचा आहे आणि मग झाकणांना छिद्र पाडून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं काम सोपं होईल. काम करताना थोडी काळजी घ्या, चटका लागू नये ह्याची थोडी खबरदारी घ्या. सगळ्या झाकणांना छिद्र करून झाल्यानंतर आता आपल्याला जे काम करायचं आहे ते, ते दोन डब्बे तारेने जोडून घ्यायचे आहेत. त्याच्या आधी आपल्याला चेहरा आखून घ्यायचा आहे आणि तो मी मार्करच्या साहाय्याने आखते आहे आणि मार्करच्या साहाय्यानेच त्याला थोडं जाड करून घेते आहे. जर तुम्हाला मार्कर पेन नसेल किंवा वापरायचा नसेल तर तुम्ही तिथे सुद्धा बारीक ॲक्रेलिक काळा रंग वापरून पेन्सिलनी आखलेला चेहरा छान घोटीव करून घेऊ शकता. चेहऱ्याचे एक्सप्रेशन्स कसे ठेवायचे पूर्णपणे तुमच्यावर आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही मिलेनियल्सचे जे चेहरे असतात तसे सुद्धा चेहरे करू शकता किंवा स्माइली फेस जे असतात येलो रंगाचे ते सुद्धा करू शकतात. मग त्यावेळेस स्किन कलर न देता सरसगट पिवळा रंग देऊन टाका आणि पिवळ्या रंगावर स्माइली फेसेस खूप छान दिसतात आणि त्यात एक्सप्रेशन्स पण खूप अवेलेबल आहेत. आता इथे फ्रॉकची जी बाजू आहे पुढची गळ्याची ती मी थोडी डेकोरेट करून घेते आहे. मार्कर पेनच्या साहाय्याने मी थोडं डिझाईन काढून घेतलं आहे आणि आता ह्या काढलेल्या डिझाईनच्या भोवतीने मी जो धावदोरा असतो आपल्या फ्रॉकवर तसा तो दिसावा म्हणून पांढऱ्या ॲक्रेलिक रंगाचा वापर करत त्या फ्रॉकवर धावदोऱ्यासारखी डिझाईन काढून घेणार आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही इथे आरसे चिटकवू शकता, कुंदन चिटकवू शकता किंवा इतर कुठल्या रंगाची वेगवेगळी फुलंसुद्धा काढू शकता. तुम्हाला हवं तसं डिझाईन करू शकता. डेकोरेशन कसं करायचं, त्या मुलीचा फ्रॉक कसा सजवायचा तो चॉईस तुमचा आहे. तुम्हाला अजून वेगळं काही डिझाईन सुचत असेल तर तुम्ही तेही करू शकता. वरती हेअर बेल्टवर पण मी तीन फुलं काढून घेते आहे. तिचे लिप्स पण थोडेसे लाल करते, गालाचे तिथे थोडंसं गाल गुलाबी वाटावे म्हणून थोडंसं पाणी मिक्स करून हलका गुलाबी रंग तिच्या गालांना येईल असं करते आहे. आता मित्रांनो हा मुलाचा चेहरा तयार करते. इथे मी मार्कर न वापरता ब्रशच्या साहाय्याने आखलेला चेहरा घोटून घेते आहे. आपले पूर्ण चेहरा आणि खालची जी बॉडी आहे ती तयार झाल्यानंतर आणि व्यवस्थित सुकल्यानंतरच आपल्याला त्यावर वॉर्निश मारायचा आहे मित्रांनो. वापरानंतर रंग फिक्के पडू नयेत म्हणून मग मी इथे पूर्ण रंगकाम झाल्यावर वॉर्निशचा एक थर देऊन घेणार आहे मित्रांनो.
प्लांटर म्हणून वापरताना उन्हात ठेवल्यामुळे रंग फिक्के पडू नयेत हे ॲक्रेलिकचे, त्यासाठी मी ह्या संपूर्ण रंगकाम सुकल्यानंतर यावर एक वॉर्निशचा थर देऊन घेणार आहे मित्रांनो. परंतु ते पूर्णपणे ऐच्छिक आहे, नाही दिलं तरीसुद्धा चालणार आहे. इथे मुलाच्या ड्रेसला सुद्धा मी धावदोऱ्यासारखं डिझाईन करते. समोरच्या बाजूला एक छान खिसा यावा अशा पद्धतीने मी डिझाईन केलेलं आहे. बघा, हे सगळं संपूर्ण रंगकाम पूर्णपणे सुकल्यानंतरच वॉर्निश द्यायचं आहे. वॉर्निश द्यायची घाई करायची नाही आहे. खालचा डबा आणि वरचा डबा यांचे छिद्र एकमेकांशी जुळले पाहिजेत, कारण आपल्याला सलग तार ओवायचे दोन्ही डब्यांमधनं आणि मग त्यांना क्रॉसमध्ये घट्ट करायचं आहे. म्हणजे ते तार जो आहे तो क्रॉसमध्ये ओवून आपल्याला खालच्या बाजूने त्याला पीळ देऊन घट्ट करायचं आहे. मित्रांनो, कसं ओवायचं, कसं फिट्ट करायचं हे तुमच्यावर आहे. तुम्हाला हवं असेल, तुम्ही ग्लूच्या साहाय्याने चिटकवणार असाल तर तुम्ही ते सुद्धा करू शकता. चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. गणपती डेकोरेशन्स आहेत, वेगवेगळ्या रांगोळ्या, आकर्षक तोरण, विविध आर्ट अँड क्राफ्टचे प्रकार आपण या चॅनलवर दाखवत असतो. या आधीचे व्हिडिओ जर तुम्ही न नसतील बघितले तर चॅनलला नक्की भेट द्या आणि त्या सगळ्या व्हिडिओला सुद्धा एकदा नक्की बघा. आता जो दोरा होता तो आपण झाकणांमधनं ओवून घेतला आहे. मी मध्ये गाठ ह्याच्यासाठी ठेवली आहे की दोन्ही झाकणं एकमेकांवर घट्ट बसू नये म्हणून मध्ये थोडी गाठ घेतली आहे. मागच्या बाजूनी हा जो दोरा आहे तो दोन्ही डब्यांच्या मध्ये सरकवलेला आहे. बघा, त्या मुलीचे हात झालेले आहेत. फ्रॉकची जी समोरची बाजू आहे तिथे सुद्धा मी खिळ्याच्या साह्याने दोन छिद्र करून घेतलेत. आता बघा, इथे मी छिद्र करून घेतलेत कारण काम मजबूत व्हावं म्हणून की पुन्हा परत परत त्याला बघायला लागू नये. पण जर तुम्हाला हे समोरच्या बाजूला असे छिद्र नसतील करायचे तर तुम्ही हा दोरा जो आहे दोन्ही साईडनी झाकणं ओवलेला तो आतल्या साईडनी सेलोटेपच्या साह्याने चिटकवू सुद्धा शकता, जेणेकरून आतल्या बाजूनी ते दोन त्या मुलीचे पाय आहेत असं वाटू शकतं. मी इथे दोन छिद्र प्लास्टिकच्या डब्यालाच केलेले आहेत, जेणेकरून कितीही हललं डुललं तरीसुद्धा ते काम खराब होणार नाही. बघा, टेबलवर जर ठेवलं तुम्ही हे तर छान स्टेशनरी ऑर्गनायझर होतं, तुमची मुलंसुद्धा खुश होतील किंवा होम डेकोरेशनसाठी सुद्धा गर्ल आणि बॉय खूप छान वाटतात. ह्यात तुम्ही नकली झाडसुद्धा ठेवू शकता जर इंडोर ठेवणार असाल तर. पण मी यांचा वापर प्लांटर म्हणून करणार आहे माझ्या बागेत आणि मी त्यासाठी दोन छोट्या कुंड्या आधीच तयार करून ठेवल्या होत्या. त्या छोट्या कुंड्या मी या मुलगा आणि मुलीच्या डोक्यामध्ये त्या छोट्या कुंड्या ठेवलेल्या आहेत. बघा किती छान दिसतंय डेकोरेशन. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक कमेंट करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळी नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा मित्रांनो.
आपल्या चॅनलवर गणपतीसाठी, दिवाळीसाठीची आकर्षक सजावट व्हिडिओ स्वरूपात आहे. बॉर्डर रांगोळ्या, पाटाभोवतीच्या रांगोळ्या, महालक्ष्म्यांसाठीच्या रांगोळ्या, महालक्ष्मीच्या पावलांचे रांगोळ्यांमधले विविध प्रकार, दिव्यामध्ये लावण्यासाठीच्या विविध वातींचे प्रकार, महालक्ष्म्यांसाठी वस्त्रमाळा ज्या वापरतो त्यांचे विविध प्रकार, वॉल डेकोरेशन्ससाठीचे विविध प्रकार आपण व्हिडिओ स्वरूपात या चॅनलवर सादर केलेले आहेत. मित्रांनो, एकदा आवर्जून बघा, तुम्हाला नक्कीच खूप आवडतील. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी रहा, आनंद पसरवा. धन्यवाद.